विश्व आदिवासी दिनाच्या सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ;आमदार आमशादादा पाडवी, अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघ, जिल्हा नंदुरबार.
नमस्कार, मी मनोज बिरारी, INDTV न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण 9 ऑगस्ट आदिवासी विश्व दिनाच्या निमित्ताने अक्राणी आणि धडगाव मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांच्यासोबत आहोत आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांच्या संघर्षमय जीवन आणि आदिवासी विश्व दिनाची सुरुवात त्यांनी कशी केली याबद्दल आपण जाणून घेऊया. या सगळ्या खडतर प्रवासामध्ये आमशादादा यांनी एक कष्टमय जीवन जगत राजकीय, सामाजिक आणि परत राजकीय जीवनात त्यांचं स्थित्यंतर झालेलं आहे आणि ते स्थिरावले आहे. राजकीय जीवनामध्ये स्थिर होणं एवढं सोपं नसतं, पण या असामान्यरित्या ज्या पद्धतीने त्यांनी आमदारकी आज ते निभावत आहेत, त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊया की त्यांनी हे सगळं यश कसं संपादन केलं आणि विश्व आदिवासी दिनानिमित्त आदिवासी बांधवांसाठी ते काय संदेश देणार आहेत, आपण जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, अतिशय कष्टमय जीवनातून आपला राजकीय प्रवास, सामाजिक प्रवास आणि परत राजकीय प्रवास सुरू झाला. MLC पासून MLA पर्यंत आपण पोहोचले आहात. काय सांगाल, एक ग्रामपंचायत सदस्यापासून MLA पर्यंत?
मी या समाजाचं काम करत असताना माझी सुरुवात 1995मध्ये आम्ही ग्रामपंचायतमध्ये, मेवा सांकोशवीर ग्रामपंचायतमध्ये मी उभं राहिलो आणि उभं राहत असताना मी 1995मध्ये निवडून आलो आणि तेव्हा 14 महिने थगिती झाली होती आणि म्हणून 1996मध्ये सरपंचाची निवडणूक झाली, त्याच्यात मी उपसरपंच झालो आणि उपसरपंच असताना मी आमचा सरपंच स्वरूपसिंग उमेरसिंग पाडवी होते. आमची 9 गावाची ग्रामपंचायत होती. ते काम करत असताना आमचा सरपंच देवलोक 98मध्ये झाले. ते झाल्यानंतर सरपंच उपसरपंचाची जबाबदारी माझ्याकडे आली आणि 98मध्ये आमच्या गुरुजांनी सांगितलं किंवा राजकीय क्षेत्रात ज्याने मला मोठा केला असं तो बी आज देवलोक झाला आहे. ज्या सरपंचाने मला रस्ता दाखवला किंवा राजकीय जीवनात ज्याने मला चांगला मार्गदर्शन रस्ता दाखवला असं आमच्या दौलतसिंग दादा पाडवी होते.
आणि त्याने मी 98मध्ये बाहेर फिरायला गेलो असताना माझ्या त्यावेळेला वेलेरिटी जातीचा दाखला हे सुरुवात झाली होती. मग माझ्या जातीचा दाखला सगळं काढून ठेवला आणि 98मध्ये माझी पंचायत समितीमध्ये मी सुरुवात केली. म्हणजे सांगायचे तात्पर्य, 1995मध्ये राजकीय जीवनात काम करत असताना मी निवडून आल्यानंतर उपसरपंच झालो, सरपंच झालो आणि सरपंच झाल्यानंतर 98मध्ये जे निवडणूक लागली त्या निवडणूकमध्ये सुद्धा मी पंचायत समितीला निवडून आलो. आणि निवडून आल्यानंतर मी माझ्या काम करत असताना या राजकीय जीवनात भरपूर अडचणी आल्या, तरी निवडून आल्यानंतर 2001मध्ये मी आमदारही झालो. 98मध्ये निवडून आल्यानंतर मी आमदारही झालो. दोनदा सरपंच झालो. 98मध्ये मी आमदार आपले सभापती झालो 2001मध्ये. आणि 2001मध्ये सभापती झालो नंतर कंटिन्यू मी 1मध्ये मी सभापती झालो आणि कंटिन्यू मी तिसरींदा सभापती झालो आणि दोनदा चिठ्ठीने गेलो. म्हणजे तीनदा मी सभापती झालो, दोनदा चिठ्ठीने गेलो. आणि मला राजकीय जीवनात आपण काम करत असताना मी 2003मध्ये आदिवासी महासंघाच्या मला तालुका अध्यक्षाची जबाबदारी दिली. ज्याने जबाबदारी दिलं ते आमच्या भरत वळवी, त्याने मला सांगितले, हिरमन दादा, किसन वळवी याने सांगितले का दादा एक समाजाचा कार्य करता आहे, तर तुम्ही एक तालुकाची जबाबदारी घ्या. आणि मी आदिवासी महासंघाचा तालुका अध्यक्ष झालो. राजकीय जीवनात सामाजिक कारण बी आपण काम करत असताना राजकारण बी करायला पाहिजे, समाजाच्या बी कारण. आणि हा संघर्षामध्ये मी तो कार्य आजपर्यंत माझ्या सुरूच आहे. आणि ते करत असताना मी तीनदा सभापती झालो, दोनदा चिठ्ठीने गेलो. मला वाटलं का आपण कुठेतरी राजकीय जीवनात आपण आमदारकीसाठी उभा राहायला पाहिजे. आणि म्हणून मी 2014मध्ये भाजपकडून तिकीट मागितलं, पण भाजपचा तिकीट मला नाही भेटला. आणि तेव्हा भाजप आणि सेना वेगळी झाली आणि मला शिवसेनाचा तिकीट 2014मध्ये मला दिला. आणि मी तेव्हा 10,337 मते मला 2014मध्ये पडले. लागेच इलेक्शन 2019च्या लागला, लागेच मला अजून शिवसेनाचे तिकीट दिलं, तेव्हा मला 80,776 मते पडले. तेव्हाही मी पडलो. पण पडल्यानंतर मला विधान परिषदवर मला माहिती बी नाही होतं, पण मी एक काम करतो आहे, संघर्ष करतो, समाजासाठी लढतो आहे. नडवाया एक माणूस आहे, याला कुठेतरी स्थान द्यायला पाहिजे म्हणून आहे. माझ्या अगोदर कोणता आदिवासीला आमदार MLC दिली हे मला काही माहिती नाही, पण मला तरी वाटतो का या जेव्हापासून MLC declare केली तेव्हापासून एखाद वेळा एखाद आदिवासी बनला का नाही तो नाही माहिती, पण मी वास्तविक आहे या MLCवर मला एक मोठा स्थान भेटला एक आदिवासी म्हणून आहे. आणि तिथे काम करत असताना जे जे विषय माझ्या भागाचे, माझ्या मतदारसंघाचे, समाजाचे जोही विषय असेल ते विषय मी अभिमानाने मांडले आणि मांडले, चांगले विषय मांडले म्हणून मला राष्ट्रपती पुरस्कारसुद्धा भेटला. त्याचा मला अभिमान आहे की मी भले माझे शिक्षण कमी असेल पण मी काम करत असताना मला ते सुद्धा पुरस्कार भेटला. आणि या राज्याच्या तात्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेबने अजून विधानसभामध्ये मला तिकीट दिला आणि तिकीट दिल्यानंतर महायुतीचा उमेदवार म्हणून मी अजून विधानसभामध्ये आता विषय होता आमदाराने निवडला आहे, पण लोकांमध्ये जेव्हा मी उभा राहिलो लोकांनी मला चांगले मताने जो मुख्यमंत्री लाडकी बहीण, तुम्ही मला एक शब्द विचारला, मुख्यमंत्री लाडकी बहीण हे खरी जे मुख्यमंत्रीचे लाडकी बहीण खरी सिद्ध झाली. तुम्ही सांगले मामा म्हणून तुला बघता तर ते गौरे मामाने बी बहीणने बी मला भरभरने मते दिले. माझ्याबरोबर सामान्य जनता होती, सामान्य जे काम करणारे जे मतदार होते ते सामान्य होते आणि त्याच्यामध्ये ते जे लेडीज जे अंगणवाडी ताई असेल, आशा वर्कर असेल किंवा मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल, जे जे रोजगार सेवक असेल, जे सामान्य होते त्या सगळ्या लोकांनी मला मदत केली आणि आज मी या धडगाव अक्कलकुवाच्या एक आमदार म्हणून मी आज काम करत आहे. माझे आता 8 महिने झाले जवळजवळ, पण या 8 महिन्यामध्ये माझ्या भागासाठी जे जे मला चांगलं मागता येईल तेवढं मी मागण्यासाठी काम केलं आहे.
दादा, आजही रस्ते, वीज, पाणी आणि शिक्षण या विषयांवरती आपला जो मतदारसंघ आहे तो बऱ्याच प्रमाणात असुविधांनी त्रासलेला आहे. तर विश्व आदिवासी दिनाच्या निमित्ताने आपण काय संकल्प कराल?
आम्ही जे जे मी शासनाकडे मागणी केली आहे, शासनाकडे हे मागणी केली आहे की माझ्या भागात जवळजवळ 265 पाडे या अक्कलकुवाच्या तालुक्यामध्ये 5 गावे 265 गावामध्ये अजून लेट नाही या आझादीच्या 77 वर्षात, ते सुद्धा मी या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना पत्र दिलं आहे आणि राज्यपाल साहेबांना सुद्धा दिलं आहे की जेणेकरून तिथे माझं काम सुटायला पाहिजे. दुसरं तुम्ही विचारलं की बा रस्ते नाही आहे, तर रस्तासाठी सुद्धा पूर्ण आराखडा धडगाव अक्कलकुवाचा मी घेऊन जे काम BNCचे जे मंत्री आहे त्यांनासुद्धा दिलं आहे, आदिवासी मंत्रीलासुद्धा दिलं आहे, राज्यपाल साहेबांनासुद्धा दिलं आहे का माझ्या भागात अजून 60% मतदारसंघामध्ये कामच झाले नाही, तर त्याच्यासाठी मी मागणी केली आहे. जे राहिले पाणीचा विषय, तर पाणीच्या विषयसुद्धा जलजीवन मिशनमध्ये महाराष्ट्र सरकारने इतक्या मोठ्या योजना दिली आहे, पण देताना ते जे योजना आहे, जे बोर आहे त्या बोरवर मंजूर करून दिली आहे 10 लाख, 10-10 लाखाचे. माझ्या या अक्कलकुवा तालुक्याचा जर विषय केला तर 830 योजना आहे, पण त्याच्यामध्ये जवळजवळ 830 योजनामध्ये 600 बोरमध्ये तर पाणीच नाही आहे आणि म्हणून 200 बोर आतापर्यंत तिथे फायनल झाले या 3 वर्षात. हे मोठी चिंताजनक विषय आहे. धडगाव तालुक्यामध्ये 904 योजना आहे, त्याच्यात बी जवळजवळ 200 बोरमध्ये जे त्याने सुरुवात केली आहे आणि बाकी वंचित आहे, ते सुद्धा या महाराष्ट्र राज्याच्या राज्यपाल साहेबांना मी पत्रात नमूद केलं आहे आणि त्यांनासुद्धा सांगून आलं तर ते म्हणे मी जरूर तुमच्याकडे येतो आणि तुमचा प्रश्न सोड. कसं आहे, एक आदिवासी महासंघाचा मी तालुका अध्यक्ष आहे, पण त्याबरोबर एक लोकप्रतिनिधी आहे आणि म्हणून माझ्या या 9 ऑगस्टानिमित्त मी लोकांना एकच संदेश देईल का तुम्ही सगळ्यांनी मला एक मोठा आशीर्वाद दिला आणि याच आशीर्वादाने मी आज आमदार झालो आहे आणि याच पद्धतीने सामाजिक आणि राजकीय जीवनमध्ये दोघं आपण घेऊन चालू आणि या मतदारसंघाचा जेवढं चांगला विकास मला करता येईल तेवढं मी कटिबद्ध राहील. कसं लोकांची आस्था असते का निवडून आल्यानंतर आमच्या मतदारसंघामध्ये पाणी, वीज, लेट, शिक्षण, आरोग्य हे सगळं व्हायला पाहिजे. माझ्याने जेवढं मागता आला तेवढं सरकारकडून जिल्हा उपरुग्णालय आपले धडगावमध्ये काकडदा असेल, इकडे मोलगी आहे, खापर आहे, अक्कलकुवा आहे, सुद्धा आपण मंजूर करून घेतले आहे, पण काही निधी अभाव आहे आतापर्यंत ते टेंडर झाले नाही, पण ते सुद्धा होईल. कारण मी एक बोलणारा माणूस आहे, मी फिरणारा माणूस आहे, मी 24 कलाक कुठेही मी माझ्या मतदारसंघामध्ये फिरतो आणि माझं काम आहे, माझं फर्ज आहे, मला लोकांनी निवडून दिलं या मतदारसंघामध्ये माझ्याने जेवढं चांगलं करता येईल, एक महायुतीचा एक आमदार मी आहे आणि ते जबाबदारीने एकच मला माझ्या नेत्याने एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला आदेश दिला आहे, ज्या मतदारसंघामध्ये निवडून आले आहेत त्या मतदारसंघाचे लहानची लहान गोष्ट असेल तर ते आमच्या निदर्शन आणून द्या आणि तुमच्या मतदारसंघामध्ये जे विकास काम असेल ते सुद्धा आम्ही या महाराष्ट्र राज्याचे देवेंद्र फडणवीस साहेब असेल, अजितदादा असेल, त्यांना सांगून त्या भागाचा प्रश्न आपण सोडवू. आणि या 9 ऑगस्ट निमित्त मी एकच सांगेल का 9 ऑगस्टाचा जे मंच आहे तो आमच्या आदिवासी समाजाचा आहे. आम्ही रूढी परंपरा किंवा आम्ही कसं जगायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे, तर त्या पद्धतीने ते चांगले जे विचार आहे ते त्या मंचवरून आपण आमच्या समाजाचे सगळे लोक राहतात, त्यांना चांगले विचार आचार देण्यासाठी आम्ही सक्षम आहे. आणि त्या पद्धतीचे आम्ही त्या मंचवरून लोकांना विकास कसा असतो, त्या आदिवासी महासंघाचा जो तेज आहे किंवा 9 ऑगस्ट गौरव दिन हा समाजाचा गौरव करण्यासाठी आहे, म्हणून त्या तेजवर थोडे राजकीय भाषण कमी असतात आणि फक्त सामाजिक जीवनामध्ये आपण आज कुठे युग आहे ना आपण कुठे जातो आहे, तर त्याच पद्धतीने आपण मेसेज देतो. आता जवळजवळ 2003 पासून हे कार्य मी करतो आहे. काही भागात माहिती नाही होतं, पण आज पूर्ण गावात बी होतो, काही शाळामध्ये होतो. आणि आमचा उद्देश तोच आहे का प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये हा आदिवासी गौरव दिन साजरा करायला पाहिजे, आनंद घ्यायला पाहिजे. पण माझ्या त्या बोलत असताना फक्त नाचणं कुदणं एवढंच आपला हा गौरव नाही. आपले पूर्वज काय करत होते, कसं राहत होते, काय काय मानत होते. कारण आम्ही आज बी आदिवासी सांगितलं म्हणजे जंगलचा राखवाला, आदिवासी सांगितलं म्हणजे बिरसा मुंडा सरकारने समाजासाठी बलिदान दिला, त्याने एकच सांगितलं, जल जंगल जमीन आपली आहे आणि त्याचं संरक्षण करा. मी तुम्हाला एक आठवणीसाठी सांगतो, ज्या क्षेत्रामध्ये झाडे येऊन गेले त्या क्षेत्रात तुम्ही आपोआप विचारलं आहे इथे कोणते समाज राहतो, तर तुम्हाला एकच सांगतील आदिवासी आहे. कारण आदिवासी आहे म्हणजे हा मूळ निवासी म्हणजे आम्ही घासपासून, दगडापासून, झाडापासून या सगळे वनस्पतीला पूजा करतो. कारण मी तुम्हाला एक लग्नाच्या वेळी आदिवासी काय करतो हे जर तुम्हाला नाही माहिती असेल तर मी ते थोडक्यात बोलतो. कारण लग्न करत असताना आमचा आदिवासी समाज पहिले जोपर्यंत पीपलच्या झाडाच्या फांद्या आणत नाही तरी ढोल वाजत जायचं आणि पीपलच्या फांद्या आणून ते आणायचं. त्या पीपलच्या फांद्या ते ठेवून पुजारा आमचा असतो तो पूजा करून नऊ कन्या, जे कुवारी कन्या आहे नऊ कन्या, ते पीपलच्या पानामध्ये हळदी लावून पहिले ते नऊ कन्या लावत नाही तोपर्यंत परिवारच्या आई बी नाही, बहीण बी नाही, कोणीच हळदी ते नवरी असेल का नवरा असेल त्याला लावू शकत नाही. हे आमच्या आहे. ते करत असताना पीपलच्या पान, आम्हाला आंबाचं पान, जांभूळचं पान, उंबूरचं पान आणि तुम्ही जे दसरावर आपण काय सांगतो सेंगला का काय सोना म्हणून वाटतो, ते आपटाचे पान, तर ते आमच्या भाषेत ते सेंगला म्हणून आम्ही त्याला नाव घेतो. तर तो सेंगलाच्या पान त्याच्या पत्त्या असे असत्या. तुम्हाला त्याचं उदाहरण देतो. पण त्याचे जेव्हा आम्ही आखरी पूजा करतो तेव्हा ते पत्ते म्हणजे जसं संध्याकाळी असते तसं ते हा पान असा आहे, हा तो असा मिळतो. आणि म्हणून त्याची सुद्धा पूजा आहे याच्यासाठी करतो. हा पान जसं एक ठिकाणी राहतो त्या पद्धतीचा हा जोडपा राहायला पाहिजे, म्हणून त्याची सुद्धा आम्ही पूजा करतो. उंबूर आहे, उंबूरच्या पानामध्ये आम्ही गहूचे हे बनवतो आणि त्या उंबऱ्याच्या डागामध्ये ते उंबर पाने लावतो आणि त्याच्या मग पाडतो. जर एखादने लग्न नाही केलं आणि तो पडून गेला तर आमच्या मयत नंतर ते विधी करावा लागतो. एवढे जास्त झाड जो लग्नाचा मांडप असतो त्याच्यात काकड असतो आणि त्याच्या 9 खांबले आम्ही पहिले रोपत होतो. पण आता ते नाही, मांडप आहे तरी मांडपला ते 9 डागे आम्ही आणून बांधतो. म्हणजे लोक बोग किती जास्त झाडे आम्ही पूजा करतो तेव्हा आदिवासीचं लग्न लागतो आणि त्याला सांगता हा आदिवासी. एखादला विचारलं बाबा एवढं का, तर नाही ते आमच्या पूर्वज हे सगळं पूजा करत आला आणि आज काही विसरून गेले आणि म्हणून आदिवासी गौरव दिन आम्हाला आहे आणि त्याचा गौरव करण्यासाठी आमचा 9 ऑगस्ट आहे. आणि याच्या आता आमचा समाज सप्ताह साजरा करतो. आज मी 9 ऑगस्ट इथे करून घेतल्यानंतर संध्याकाळी इथून मी ट्रेनने मुंबई जाणार आणि मुंबईहून सांगलीला, सांगली जिल्ह्यामध्ये माझा कार्यक्रम आहे 10 ऑगस्टला आणि तिथे सुद्धा मला बोलवलं आहे. म्हणून मी 10 ऑगस्टला त्या सांगली जिल्ह्याचे माझे आदिवासी समाजाने मला बोलवलं. ते कोण आहे मी ओळखत नाही, पण त्याने मला सांगले का साहेब तुम्हाला यावं लागेल आमच्याकडे. तर मी हा कार्यक्रम संपल्यानंतर रात्री ते रात्री मुंबई, मुंबईहून पहिल्यांदा कोल्हापूर, कोल्हापूरहून मी सांगली जाणार आहे. कारण त्या लोकांची अपेक्षा आहे की एक आदिवासी समाजाचा मी कुठे आहे काय आहे ते मला माहिती आहे, पण मला माझ्या समाजचे जे लोक आठवण करतात आणि त्याच्यासाठी ते कोण आहेत ते नाही, पण ते आदिवासी असेल मला बोलवलं म्हणून मला तिथे जायचं आहे.
सतत जनतेसाठी झटणारा, जनतेसाठी फिरणारा आणि जनतेचं काम सर्वप्रथम प्राधान्य देऊन करणारा असा नेता आमशादादा पाडवी आज नुसतं तालुक्यातच नव्हे, आपल्या विधानसभा मतदारसंघापुरतेच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रभर आदिवासी समाजाचं कार्य हाती घेत चालले आहे.